सलमानच्या घराबाहेर गोळीबार करण्यासाठी वापरलेली बाईक कोणाची? मुंबई पोलिसांच्या तपासात मोठी माहिती समोर. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घराजवळ झालेल्या गोळीबार प्रकरणी मुंबई पोलिसांच्या तपासात मोठी माहिती समोर आलेली आहे. हल्लेखोर आरोपींना सलमान खानच्या घराजवळ गोळीबार करण्यासाठी वापरलेल्या बाईकबद्दल महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. हल्लेखोरांनी गोळीबार करण्यासाठी वापरलेली बाईक ही रायगडमधील असल्याची माहिती आहे. सलमान खान राहत असलेल्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर रविवारी पहाटेच्या सुमारास अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. या घटनेने सगळीकडे एकच खळबळ उडाली. हल्लेखोरांच्या CCTV footage समोर आलं असून त्यांचा शोध सुरू आहे. मुंबई पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. हल्लेखोराचा फोटो समोर आलाय. आता पोलिसांकडून विविध अँगलने तपास सुरू झाला. सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्याआधी हल्लेखोरांनी बाईक खरेदी केली होती. या दोन्ही आरोपींनी रायगड जिल्ह्यातून जुनी बाईक खरेदी केली होती असं तपासात समोर आलंय. ही सेकंड हँड खरेदी केलेली बाईक घेऊन आरोपी मुंबईत दाखल झाले आणि गोळीबार केला. पोलिसांनी आता या बाईकच्या खरेदी विक्रीच्या प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या लोकांची चौकशी सुरू केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.